नमस्कार मंडळी, पी स्क्वेअरमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपण गप्पा मारूया प्रणव यांच्याशी. तर तुम्ही तुमच्या या चित्रपटातील भूमिकेविषयी काय सांगू इच्छिता?
बघ, आधी सगळ्यात पहिलं म्हणजे मी सांगतो की प्रणव जी वगैरे बोला. प्रणव बोल बरं, मग मी हे करणार.
बर, चला आज आपण गप्पा मारूया प्रणव यांच्यासोबत.
हा.
बोला.
प्रणव बरोबर एकेरी.
प्रणव बरोबर गप्पा मारूया.
हा, बास. आता आज सी, आज ना म- मी ट्रेलर पाहिला, पण आता ज- ज्यानं जे काय म्हणत, ज्यानं काम केलंय, ज्याची पोरगी त्यानंच तिच्या रूपाबद्दल बोलावं, तर हे काही योग्य नाही.
हा. हम्म.
मला असं वाटतं आज पत्रकार दिन आहे, पत्रकारांनी सांगावं की कसा वाटला प्रामाणिकपणे हा ट्रेलर तुला.
<laughs> मला म्हणजे अ, जसं जिलबीचं आहे गोड की गुड, मला तर प्रश्न पडलाय प्रणव गोड आहे की गुड आहे ट्रेलर पाहून.
<laughs>
<laughs> तर अ, तुला अ, काय चॅलेंजेस फेस करावे लागले हा रोल करण्यासाठी?
सी, हा मा- मला मिळालेला वेगळा रोल आहे अतिशय.
हम्म, हम्म.
सो वेगळा रोल जसा आपण आधी केलेला नसतो किंवा आपला स्वभाव नसतो जसा, तर अ, प- ते करायला मिळणं ही एक वेगळी गोष्ट असते.
हम्म, हम्म.
मी याच्यामध्ये अतिशय वेगळा रोल आहे मला.
बरोबर.
मी ना याच्यामध्ये खबरीचा रोल करतो, मी सगळ्या खब- खबरी काढत असतो.
हम्म, हम्म.
पण मला ना बेसिकली ना खबरी काढायला काय म्हणजे आवडत नाही.
हम्म.
काय होतं ना, मला खोटं बोलता येत नाही.
हा.
आणि जर मला एखादी गोष्ट माहिती असेल आणि मला जर तू विचारलीस ना, प्रणव अरे त्याचं काय झालं रे, तर ना मग मला ते ना अ, अ, म्हणजे ना लपवता येत नाही. सो म्हणून मी काय करतो ना, असं काहीतरी कुठेतरी गॉसिप बिसिप चाललेलं असलं ना, तर मी तिकडनं कल्टी मारतो.
बरोबर. हम्म.
आणि हा ही हा माणूसच असा आहे की जिथं गॉसिप असेल तिकडं त्याला घुसून जायला पाहिजे आणि ते ऐकून घेतलं पाहिजे, त्यातली खबर काढली पाहिजे. सो मला असं वाटतं ना की हा रोल माझ्या तशा स्वभावाच्या विपरीत अतिशय रोल आहे. किंवा अ, म- म- मारामाऱ्या करणाऱ्या किंवा अशी बिनधास्त पोरं असतात जी मी पाहिलेली आहेत खूप, आमच्या विभागात खूप होती, पण त्यात मी फार नव्हतो.
हम्म.
सो त्याच्यामुळे पुन्हा ते करणं, सो माझे जे मित्र होते तशा पद्धतीचे, ते आठवणं, ते काय करतात, ते कसे बोलतात, ते किती स्मूथली, त्यांना मारणं ही गोष्ट फार मोठी वाटत नाही.
हम्म.
तो ह्या सगळ्या गोष्टी आपल्यात आणणं ही माझ्यासाठी अतिशय चॅलेंजिंग गोष्ट होती. आणि अ, अ, मला असं वाटतं ना की अ, किती मी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय, बघूया आता त्याला किती यश लाभतंय ते.
जरी हा रोल तुझ्या स्वभावाच्या विरोधाभासी असला तरी ट्रेलर पाहून आता नक्कीच वाटतंय की तू याच्यामध्ये खूप एफर्ट्स घातलेत.
<chuckles> हं.
अ, तर जसं दुनियादारी मूवीमध्ये सॉरी आणि श्रेयस या दोघांचं जसं नातं होतं, तसं ह्या मूवीमध्ये आम्हाला कोणतं नातं पाहायला मिळणार आहे तुमचं?
हं. हं. आ, ह्याच्यात ना आमची आम्ही दोघं मित्र नाही आहोत.
हा.
म्हणजे ह्याच्यात अ, एक डायलॉग आहे जो अ, जो तुम्ही ऐका, म्हणजे आता त्यावेळी तुम्हाला ते नातं कळेल.
हं.
ह्याच्यात आमचं आम्ही आम्ही आहोत घट्ट, आम- आम्ही एकमेकांबरोबरच आहोत.
हं.
कुठलीही गोष्ट असेल तर म- व- विजय करमरकर हा पप्पूलाच फोन करतो, बरोबर आहे.
हा.
ही ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण तरी सुद्धा आमच्यात मैत्रीचं नातं नाहीये.
हा. ओके.
मग आता ते कसलं नातं आहे हे तुम्ही सिनेमा पहा आणि मग त्याच्यातून तुम्हाला कळेल.
म्हणजे हे देखील शीर्षकाप्रमाणे जिलेबीसारखं गोल गोलच.
जिलेबीसारखा गोल गोल आहे.